शब्द हे फक्त अक्षरांचा खेळ नाही. शब्द हे फक्त अक्षरांचा खेळ नाही, ते मनाला भिडणारे बाणही होऊ शकतात. ते मनाला भिडणारे बाणही होऊ शकतात आणि जखमेवर मलम बनूनही उभे राहू शकतात. आणि जखमेवर मलम बनूनही उभे राहू शकतात. आयुष्याच्या वाटेवर काही शब्द फुलांसारखे उगवतात. आयुष्याच्या वाटेवर काही शब्द फुलांसारखे उगवतात, तर काही अवघ्या सावल्यांची खाणच उघडून टाकतात. तर काही अवघ्या सावल्यांची खाणच उघडून टाकतात. एकच शब्द कुणाचं आयुष्य बदलू शकतो. एकच शब्द कुणाचं आयुष्य बदलू शकतो आणि एकच शब्द आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. आणि एकच शब्द आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. मायबोलीतील गोड संवाद नातं घट्ट बांधतो. मायबोलीतील गोड संवाद नातं घट्ट बांधतो. बऱ्याचदा शांत शब्दच वाद मिटवून वाट मोकळी करतो. बऱ्याचदा शांत शब्दच वाद मिटवून वाट मोकळी करतो. कधी शब्द हसवतात, कधी शब्द रडवतात. कधी शब्द हसवतात, कधी शब्द रडवतात. कधी शब्द स्वप्न दाखवतात, तर कधी वास्तवाची जाणीव करून देतात. कधी शब्द स्वप्न दाखवतात, तर कधी वास्तवाची जाणीव करून देतात. शब्द म्हणजे तलवार नाही. शब्द म्हणजे तलवार नाही, परंतु कधी कधी तीच तीव्रता देते. शब्द म्हणजे तलवार नाही, परंतु कधी कधी तीच तीव्रता देते. शब्द म्हणजे आकाश नाही, पण खूप उंच स्वप्नांना पंख पुरवते. शब्द म्हणजे आकाश नाही, पण खूप उंच स्वप्नांना पंख पुरवते. शब्दांची ताकद ओळखा, त्यांचा वापर जपून करा. शब्दांची ताकद ओळखा, त्यांचा वापर जपून करा, कारण शब्दांनी बांधता येतात नाती. कारण शब्दांनीच बांधता येतात नाती आणि शब्दांनीच तुटतातही नाती. कारण शब्दांनीच बांधता येतात नाती आणि शब्दांनीच तुटतातही नाती.